लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
महाराष्ट्राच्या जनतेने चोख उत्तर दिले. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे लोकसभेच्या निकालावर भाष्य.
तेवढं लक्षात ठेवा आणि त्याच्यासाठी तुमचं माझं नातं हे कुठलीही राजकीय परिस्थिती येऊ दे हे कायमचं राहणार आहे. आतापर्यंत जे काही पाच वर्षात करू शकलो त्यात करोनाचा कालावधी आला, तुमच्याच आशीर्वादाने राज्यमंत्री म्हणून या ठिकाणी सरकार आलं, पुन्हा सरकार गेलं, सरकार गेलं घालवलं, जे काय घडलं त्याला चोख उत्तर या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने दिले. आज अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागांवर या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या आज खासदारांचा विजय इथे महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला मिळवून दिलेला आहे. म्हणून फार मोठं एक या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचा कौल आहे. त्याच्यात सांगलीच्या आपल्या लोकांनी, पलूस कडेगावच्या लोकांनी सुद्धा भरभरून आशीर्वाद देऊन आपल्याला साथ देऊन या ठिकाणी भर टाकली नाही आणि म्हणून जबाबदारी आता आमची वाढलेली आहे. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीत आपण हवेत न जाता येणाऱ्या काळात उलट आणखी आपल्याला जमिनीवर उतरून लोकांचे प्रश्न, हा विश्वास आहे. मी असं म्हणतो, जे लोकांनी मतं दिली, जे लोकांनी पाठबळ दिलं, हे विश्वास आहे. त्या विश्वासाला सार्थक राहण्याकरता आपल्याला आणखी जमिनीवर उतरून लोकांपर्यंत पोहोचून जे काय माता भगिनी असतील, वयस्कर असतील, कार्यकर्ते असतील, सर्व जाती धर्मातील लोक असतील, तरुण पिढी असेल, सगळ्यांपर्यंत पोहोचून येणाऱ्या काळात आता आपल्याला प्रश्न सोडवण्याची आणखी चांगली भूमिका येणाऱ्या दिवसात पार पाडायची आहे. संघर्षाचा काळ आहे आणि म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचे, देशात सुद्धा आपण पाहिलं थोडक्यात काही ठिकाणी एक वीस.
वनश्री मोहनराव कदम दादा, डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण, राजकारण, समाजकार्य क्षेत्रात उल्लेखनीय काम केले. दादांचे जीवन सर्व सन्माननीय लोकांमध्येच गेले. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले. माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे, असे मत माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी पलूस येथे केले. सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदम शेठ, भारती विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील एकवीस ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम बोलत होते. व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, गट विकास अधिकारी अरविंद माने, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी, गणपतराव सावंत, उत्तम पवार, विशाल दळवी, भरत इनामदार, सुनील सावंत, शरद शिंदे, विश्वास पाटील, सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी डी पाटील यांनी केले. यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास पुदाले, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसभापती संजय पवार, कुमार माळी, जयश्री पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके, वैभव उगळे, रतन पाटील यांच्यासह पलूस, सावंतपूर, मोराळे, सांडगेवाडी, रामानंदनगर, नागठाणे, तुपारी, भिलवडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, वसगडे, सुखवाडी, हजारवाडी, खटाव, कुंडल, बांबवडे, सुरेगाव, अंकलखोप, दह्यारी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आभार मारुती चव्हाण यांनी मानले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.